नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्टार मीडिया मराठीवरती. माझं नाव विशाल फाले
नमस्कार, माझं नाव तृप्ती राणे.
आणि आम्हाला ओळखतात हॅशटॅग तृषाल नावाने. तर आमच्या दोघांचं एक नवीन गाणं आलेलं आहे, खुलेआम इश्क. खुलेआम इश्कचा अर्थ काय आहे, तर तुम्हाला हे विन्मय म्युझिक या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहायला मिळेल गाणं खुलेआम इश्क. आणि त्याच्यातच तुम्हाला कळेल ह्या गाण्याचं नाव असं का ठेवलंय खुलेआम.
आता हाच सगळं बोलेल, त्याच्या आधी मी पण बोलून घेते की लवकर जावा आणि नक्की आमचं गाणं बघा, भरभरून प्रेम द्या, जास्तीत जास्त रील्स करा आणि टॅग करा आम्हाला.
येस,
बरं, विशाल आणि बनी म्हणजेच तृप्ती, अ, तुमचं पहिलं तर स्वागत आहे स्टार मीडिया मराठीमध्ये.
thank you.
Thank you.
खुलेआम इश्क नवीन गाणं आलंय तुमचं. पहिले तर काय सांगाल त्या गाण्याबद्दल आणि शूटिंग मागची गंमत वगैरे काय तुमच्या बाबतीत घडली होती का?
सांग गाण्याबद्दल.
खुलेआम इश्क हे खूप सुंदर असं गाणं झालेलं आहे, कारण की तुम्ही आम्हाला जसं बघत आलायत दोन तीन वर्षापासून खुलेआम इश्क <laughs> बघ करत, तसंच अ, या गाण्यात सुद्धा आम्ही खूप सुंदर असं अ, चित्रीकरण करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो होपफुली ते तुम्हाला जास्त आवडेल आणि ह्या गाण्याची गंमत आणि मज्जा मस्ती विशाल सांगेल.
मज्जा मस्ती नाही करत आम्ही, मी खूप सिरियस असतो सेटवरती. असे टाइमपास करायला मी जात नाही शूटला. <laughs> तर खूप छान शूट झालेलं आहे. त्र्यंबक अं, त्र्यंबकेश्वरच्या मंदिरापाशी हे शूट झालेलं आहे आणि त्र्यंबक बाबांचा आशीर्वाद आमच्या मागं कायम आहे. तर तुम्हाला हे गाणं पाहायला मिळ- पाहायला गेल्याच्या नंतरच कळेल खुलेआम इश्क. ज्यावेळेस हे टायटल ठरलं गेलं त्यावेळेस असं ठरलं की आपण गाणं असं शूट करायचं की ते खुलेआमच असलं पाहिजे. म्हणजे ते तुम्हाला हा पब्लिकली, कारण आपल्याला मॉब बिबमध्ये असं मॉब आर्टिस्ट ते मग ते मॅनेजमेंट असं नाही, डायरेक्ट रिअलिस्टिक वाटलं पाहिजे.
म्हणजे पब्लिकली असं.
मग जे पण काय गाण्यातले तुम्हाला व्हिज्युअल्स दिसतील हे अख्खे खुलेआम आहेत आणि पब्लिकली आहेत, नॅचरल. तर तुम्ही जाऊन पहा, त्र्यंबकेश्वरमध्ये शूट झालेलं आहे. नाशिकमध्ये गोदावरी नदीत माझा एक सीन आहे पब्लिकमध्ये, म्हणजे पब्लिकला पण माहीत नव्हतं तिथं शूट चालू आहे. आम्ही असं डिझाईन केलं होतं ते शूट. तर ते कसं असेल ते तुम्हाला ह्या गाण्यात पाहायला मिळेल आणि विन्मय म्युझिक या युट्यूब चॅनलवरती जायला लागेल.
अ, बरं, विशाल आणि तृप्ती, अ, खुलेआम इश्क नावच वेगळं म्हणजे युनिक आहेच ते आणि तुमचंही अ, प्रेक्षकांना माहितीच आहे की अ, तुमच्या मागच्या दिवसात जाऊया की तुमचं रिलेशन कसं आहे आणि पहिलं प्रपोज कोणी केलं होतं, कारण आता खुलेआम तुम्हाला बोलायचंच आहे.
हे जरा जास्तच खुलेआम इश्क व्हायला लागले. ऑब्विसली मुलगाच करतो, मुलगी कधीच करत नाही प्रपोज. तर मग मीच पुढाकार घेतला होता, म्हणूनच हे इश्क आमचं खुलेआम झालंय.
येस,
तृप्ती, लगेच होकार दिला होता?
खूप लाजल्यागत झालंय मला.
मला पण. काय काय अ, नाही, थोडेसे दिवस लागले.
लगेच होकार दिला होतास?
काय नाही, इन्स्टंट असा होकार होता असा.
हां हां, असा होकार होता.
हा, इन्स्टंट. हमको कोई लडकी रिजेक्ट नहीं कर सकती, असा विषय आहे.
बरं, प्रेमाचं गाणं आहे. अ, मला तृप्तीला विचारायला आवडेल की विशालमधली अशी कुठली क्वालिटी तुला सगळ्यात जास्त आवडते?
ओके, त्याचा <laughs> रुबाबदारपणा, डॅशिंग तरीका है ना, त्याची पद्धत.
आणि माझा खुलेआम इश्क करायचा हा त्याची पद्धत,
येस,
ओके.
मी खुलेआमच इश्क करतो, मी असं लपून छपून नाही ठेवत, नाहीच द्यायचं मला, कारण मी खुलेआम इश्क करतोय ना.
हा मला बोलूनच नाही देणार आहे आज. नाही, खुलेआम इश्क अ, कळ कळतंय का म्हणजे कसं असतं? जास्त करून मुलगी बोलून नाही देत मुलाला, पण इथे उलट आहे.
बरं, हे खुलेआम इश्क जेव्हा घरी कळलं होतं तेव्हा काही पंचायत झाली होती का?
नाही नाही हो का, मी तुम्हाला सांगू का, मी माझ्या एक पॉडकास्टमध्ये पण हेच उत्तर दिलं होतं. घरचे त्यावेळेस प्रेमाच्या विरोधात जातात ज्यावेळेस तुम्ही त्या लायकीचेच नसता. तुम्ही कमावताय चार रुपये आणि मला ही पोरगी पळवून आणायची असं नाही. तुम्ही तेवढे कॅपेबल व्हा. तुम्ही ज्यावेळेस मॅच्युअर होता, तुम्ही स्वतः कमवता, स्वतःच्या पायावर उभा राहता, घरचे तुम्हाला रिजेक्ट करूच शकत नाही. कारण घरच्यांना काय असतं की आपली मुलगी ही चांगल्या घरात गेली पाहिजे, चांगल्या मुलासोबत लग्न झालं पाहिजे, हेच घरच्यांचं मत असतं. आणि प्रत्येक पालकांचं असं की माझी मुलगी चांगल्याच घरात जायला पाहिजे. म्हणून मुलीच्या घरच्यांना दोष देऊ नका, तुम्ही स्वतः तेवढं कॅपेबल बना की आपण जर आपण मुलीच्या घरच्यांना विचारायला गेलो तर ते नाही म्हणू शकणार नाही, कारण आपण तेवढी आपली लेवल बनवून ठेवलेली आहे. हेच आहे. म्हणून आम्ही घरी सांगितलं, घरचे तर उलट खुश झाले, अरे बापरे छान छान.
नक्कीच. अ, बरं, तुमच्या गाण्यातला एक जंक व्हायरल होत आहे, जे कानाखाली देणं आणि ते, सो ते त्यामागचं काही म्हणजे वन टेक झाला होता आणि वन टेक झालं होतं का आणि त्याच्या मागे काही अशी स्टोरी वगैरे होती का?
हा
अ, जो लास्टचा सिक्वेन्स आहे तो आम्हाला सगळ्यात जास्त आवडला आहे सगळ्यांनाच, जो वॉकिंगवाला असेल.
हो,
आणि ते मंदिराच्या आतमध्ये आम्ही शूट केलेलं आहे. खूप गर्दी होती, बट तरी पण थोडंसं ॲडजस्टमेंट करून करून ती गोष्ट शूट झालेली आहे, त्याच्यामुळे तो एक भारी असा मला वाटतो. आणि ओव्हरऑल हां,
ती रोहितच्या डोक्यातली संकल्पना होती की हे असं असं व्हिज्युअल दिसन तर विश्वास ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं जो तो तिथं क्राऊड दिसतोय ना, क्राऊड तो काय आमच्या टीम मधला क्राऊड नाहीये, ते नॅचरल लोक जे दर्शन करायला आले ना ते होते, आणि ते आमच्या रिक्वेस्ट खातर तिथं थांबले होते.
नॅचरली हो,
तर त्यांचं सगळ्यात मनापासून धन्यवाद. जे बघत असतील त्यातलं एक जण जरी, तर त्यांनी आमच्या शब्दासाठी तिथे थांबले एक तासभर, आणि तो त्यांनी आमचा तो सीन शूट करून दिला.
नक्कीच. विशाल आणि बनी, किती भारी वाटतं जेव्हा आपल्या चाहते वेग- आपल्याला अचानक भेटतात तिकडे आणि आपलं शूट सुरू असतं आणि ते आपल्यासाठी थांबतात. आता तूच सांगितलंस की तासभर थांबले होते, काय सांगशील त्याबद्दल?
आता
खूपच भारी वाटतं ॲक्च्युली, जेव्हा नकळतपणे इतकं भरभरून प्रेम मिळतं, तेही पब्लिकली, आणि हे खूप नशीबवान लोकांना मिळतं असं मी सांगेल, कारण की हे नॉर्मल पब्लिकच्या नशिबात नसतं. आणि आम्ही म्हणजे ज्या गोष्टीचा कधी विचार पण केला नव्हता की ह्या सगळ्या फील्डशी आपण काहीतरी रिलेट करू, पुढे जाऊन आपले फॉलोअर्स असतील किंवा आपले फॅन्स असे येतील. सो फॅन्स नसून ती एक फॅमिली असं मला वाटतं.
आणि मी एक किस्सा सांगतो की हे जे आपले आहेत ना, जे आपले चाहते, ह्यांच्यामुळेच आम्ही, आणि आमचं एक गाणं होतं, मी नाव नाही घेणार कारण आपण खुले आमचं प्रमोशन करायला आलो, तर त्या गाण्याच्या सेटवरती आम्हाला एक लोकेशन पाहिजे होतं दवाखान्याचं. तर आम्ही आत्ता जसं म्हणलो की आम्ही प्रत्येक लोकेशनचे परमिशन काढूनच शूट करतो, तर आम्हाला दवाखाना भेटत नव्हता. तर द दवाखाना पाहिजे नव्हता, तर आम्ही टेन्शनमध्ये होतो आणि आमचं चार वाजले होते. आता सूर्याची लाईट पण जाणार होती, सनलाईट पण जाणार होती, मग आता करायचं काय? तर तेवढ्यात दोन तीन मुलं आले आणि ते मला विचारलं की दादा काय काय झालं, काय विषय? आम्ही म्हणलं काय नाही रे, थोडंसं असं. मग ते म्हणले की तुम्हाला काय पाहिजे नक्की? मग आम्ही म्हणलं आम्हाला दवाखाना पाहिजे लोकेशनसाठी, जो आमच्या गाण्यामध्ये मेन पॅच आहे दवाखान्याचा.
हम्म.
तर ते म्हणले काय विषय नाही, आपण सॉल्व्ह करू विषय, आमचा स्वतःचा दवाखाना आहे.
हम्म.
त्यांनी आम्हाला एका हॉस्पिटलमध्ये नेलं आणि ते एवढं भव्य दिव्य हॉस्पिटल, बापरे, कारण ते हॉस्पिटलच खूप मोठं होतं. आम्हाला पाहिजे होतं छोटं, पण त्यांनी खूप मोठं दिलं. तर त्यावेळेस पण असं वाटलं की आमच्यावरती देवाचा आशीर्वाद आहे आणि आमच्या चाहत्यांचा आमच्यावरती प्रेम आहे, या गोष्टीमुळे आमचं सगळं चांगलं चांगलं होतं.
नक्कीच देवाचा आशीर्वाद आहे म्हणून आजपर्यंत एवढं सक्सेस मिळत राहिलं आहे. बरं, मला थोडं मागे जायला आवडेल की स्टार्टिंग आपण टिकटॉक आणि हे ते बऱ्यापैकी व्हायरल होत होते व्हिडिओ वगैरे. आपण दुसऱ्याच्या गाण्यावरती रील्स आणि अ, दुसऱ्याच्या गाण्यावरती आपण रील बनवत होतो आणि आता आपल्या गाण्यावरती लोक रील बनवतात. घरच्यांना किती प्राऊड फील होतंय, इवन तुम्हाला त्यांचा रिस्पॉन्स कसा येतोय?
छान आहे ते. आता सॉंग्समध्ये पण आता खूप सॉंग्स झालेत डेंजर, की आता मला तर माझ्या काही गाण्यांची आठ नावं पण आठवणार नाही, एवढी गाणी झालेत. तर सगळ्यात पहिल्यांदा तर माझ्यासाठी एक इमोशनल मुमेंट होता नादखुळा. त्यावेळेस माझ्या नावावरती म्हणजे अल्बममध्ये मी असा पहिला मुलगा होतो की माझ्या नावाला आदर्श दादांचा आवाज लागणार होता. म्हणजे मी काय आलं त्या दिवशी मी ज्यावेळेस ऑडिओ ऐकला ना, बनी माझ्यावरती फोनवरती लाईनवर होती, मी ज्यावेळेस ऑडिओ ऐकला त्यावेळेस माझं असं कंट्रोल आलं, मला रडलो डायरेक्ट. मी विचार केला की मी काय होतो मागच्या वर्षी, मी एक जॉबला जायचो, काय करायचो, आणि आज मी ज्या माणसाचे लहानपणापासून गाणे ऐकतोय त्या माणसाचा आवाज मला लागणार आहे आणि ते काम करायला भेटणार आहे. तर खूप भारी वाटलं होतं असे असे मोठे मोठे. आणि माझं खूप नशीब आहे की माझ्या जेवढी गाणी केलं त्याला खूप मोठ्या मोठ्या सिंगर्सची नावं लागलेली आहेत. जसं की ह्या गाण्याला पण कुणाल गांजावाला सरांचं नाव लागलेलं आहे, एवढं मोठं नाव आहे. तर त्र्यंबक बाबांचा आशीर्वाद.
हम्म.
बनी, अ, त्याची प्रोग्रेस तू बघत आलेस, काय सांगशील त्याच्याबद्दलही?
अ, त्याची प्रोग्रेस मी बघत आली आहे. अ, तो जसा अपग्रेड होतोय सेम टाईमला मी सुद्धा अपग्रेड होते आणि खूप भारी वाटतंय. जेव्हा अ, म्हणजे मी आधीच बोलली की पहिले आपल्याला काहीच वाटलं पण नव्हतं की आपण ह्या फील्डशी काहीतरी रिलेटेड असू किंवा या फील्डमध्ये आपल्याला भरभरून प्रेम मिळेल. अ, आणि ते सगळं आता प्रत्यक्षात घडतं तेव्हा खूप भारी वाटतं बघायला त्या गोष्टी. आणि आता अल्बम सॉंग्स करत करत पुढचे प्रवास चालू झाले, त्यामुळे ते जास्त बघून आनंद होतोय की आपली सुरुवात ही कधीच आम्ही विसरू नाही शकणार. सो अल्बम सॉन्ग हे कायम आमच्या मनात तसेच्या तसे राहील.
जो जे म्हणजे जेवढं पण आम्ही पुढे जाऊ किंवा काय वेगळं करू त्या त्यामुळे अल्बम सॉन्गशी जे नातं आहे ते कनेक्टेड राहील. आणि राहिली गोष्ट घरातल्यांची, तर आत्ताच्या परिस्थितीत असं झालं आहे की आम्ही आमची गाणी विसरतो किंवा आम्ही जी कामं केलेत ना ती पटकन आठवत नाही. मग आठवतात पण असं कधीतरी एखादं राहतं, पण घरच्यांच्या ते प्रॉपर लक्षात असतं कुठला मुमेंट कधी आहे, कसं आहे, कोणतं गाणं आहे, ते एवढे अपडेटेड असतात आमच्या बाबतीत.
आणि
बरं विशाल, अ, प्रत्येक गाण्यात तुझी वेगवेगळी कोस्टार असते. कधी असं झालंय का बनीने पिन मारलंय की या गाण्यात मला हवं होतं, मी हवी होती?
नाही नाही, thanks to आमच्या निलेश दादालाच म्हणा. निलेश दादाच्या चॅनलवरती असं एकमेव चॅनल आहे महाराष्ट्रातलं, ह्या चॅनलवरती आमचे लगातार तीन गाणे आलेले आहेत, जिनं सजल्या चहा आणि त्यानंतर खुलेआम इश्क.
येस. हो.
म्हणजे हे एकमेव चॅनल आहे ज्याच्यावरती तीन गाणे आहेत आमच्या जोडीची.
नक्कीच प्रेक्षकांनाही पाहायला आवडेल. आणि तुमच्यासोबत आता आपली म्युझिक टीम सुद्धा आहे, सो आपण त्यांनाही इन करूया याच्यामध्ये.
येस.
शंभर टक्के त्यांच्याशिवाय आमचं गाणं अपूर्व आहे. आणि मी स्टार स्टार मीडिया मराठीमध्ये सांगतो, आतापर्यंत मी निलेश दादा निलेश दादा म्हणतो, ते कोण आहे ते बघाच तुम्ही.
मीडिया.
आता आता नाव घेतलं ते यायलाच लाग.
आता यायलाच लागेल. आता घेतलं असं नाही, अरे आओ ना फिर.
अरे आव ना. आणि निलेश दादाला कोणी कोणी कुठं कुठं पाहिलंय कमेंट करून सांगा बरं का.
गाण्यात कुठे कुठे निलेश दादाला बघितलंय त्यांनी कमेंट्स करून सांगा.
दादा इकडे ना, आमचे निलेश दादा.
एक देते.
ओके, अ, सोनाली, काय सांगशील? गाण्याची सुरुवात तर तुला करायचीच आहे, पण अ, या गाण्याबद्दल तुझी मेमरी काय आहे, काय सांगशील मेमरी?
आमची मेमरी आता ॲक्च्युली इतका कम्फर्ट झोन क्रिएट झाला ना या सगळ्यांबरोबर की काम करताना असं कधी वाटतच नाही की काम सुरू आहे आपलं. सो तो एक बॉन्ड झाला आहे. आणि गणेशबरोबर पण मी आधी याआधी काम केलं आहे. He is a very talented music director, I must say. खूप सुंदर तो लिहितो, खूप सुंदर कंपोज करतो आणि अम, त्याची बरीच गाणी आहेत जी मला वाटते अंडर रेटेड आहे, ती प्रेक्षकांनी ऐकायला हवी. आता खुलेआम इश्क तर आपला ट्रेंडिंग आहेच, पण सपोर्ट करा जास्तीत जास्त गणेशला. मी म्हणेन गणेशची सगळी गाणी ऐका तुम्ही जाऊन. आमचं रेकॉर्डिंगचं सेशन खूप छान होतं आणि अम, जसं मी म्हणाले कम्फर्ट झोन आहे, त्यामुळे असं वाटलं नाही की दडपण नव्हतं कुठलंच अ, काम करताना. आणि ते एक क्रिएट झालेलं आहे बॉन्ड की दोघांचे इनपुट्स असतात त्याच्यामध्ये, की असं नसतं की म्युझिक कंपोजरने काहीतरी आखून ठेवलं आहे आणि तितकंच मला गायचं आहे. सो ते सगळ्यांचे मिळून इनपुट्स असतात. आणि त्यानंतर विणमय म्युझिकचं गाणं होतं, निलेश दाचं गाणं होतं, त्यामुळे मग ते खुलून येणारच होतं आणि कंपोजिशन इतकी स्ट्रॉंग होती, त्यामुळे मजा आली खूप काम करताना.
बरं सोनाली, मला तुला विचारायला आवडेल, तू प्रत्येक गाणी करत असतेस, सो गाणं जेव्हा गात असतेस किंवा डोळे बंद करून गाणं स्वतःच ऐकत असतेस, तेव्हा तुला कास्टिंग व्हायच्या आधी तुला असं वाटतं का की माझ्या गाण्यात हे कास्ट हवं किंवा अशी जोडी हवी काही?
अशी काही आता जसं ह्यांना मी ऐकलं बोलताना एका इंटरव्ह्यूमध्ये की आम्हाला गावरान गाणी करायला जास्त आवडतात आणि मला वाटतं ते त्यांना शोभतात पण खूप. तर मोस्टली असं कुठलं गावरान गाणं आलं की हे व्हिज्युअलाइज होतात मला. हां, गावरान गाणं ह्या बाजाचं गाणं असेल की विशाल बनी मला नेहमी व्हिज्युअलाइज होतात. आणि जेव्हा रेकॉर्डिंगला प्रोड्युसर किंवा म्युझिक कंपोजर आलेले असतात, जर त्यांनी विचारलं की काय वाटतं ह्यात काय कास्टिंग असेल हवी, तेव्हा यांचंच नाव असतं. <laughs> सो येस.
वा, म्हणजे आता कास्टिंग सोनाली सुद्धा कास्टिंग करायला लागलेली आहे. सो तू काय सांगशील अ, या गाण्याबद्दल आणि तुझी जर्नी कशी होती या गाण्या रिलेटेड?
माझी जर्नी, गाणं तर गाण्याची हुकलाईन दोन वर्षाआधीच सुचली होती आणि गाण्याच्या हुकलाईनवरून मला समजलं होतं की हे गाणं स्ट्रॉंगच होणार आहे, तर हे आत्ता नकोच करूयात. फायनान्शियली तेवढं त्याला स्ट्रॉंग म्हणजे पैसे लागणार होते त्या गाणं ते गाणं बनवायला. सो तेव्हा तर मी त्याला के काढलंच नाही. मग निलेश दादासोबत माझं जेव्हा बोलणं झालं, मी जस्ट त्याला एक हुकलाईन ऐकवली होती, तर निलेश दादा बोलला की मला आपण करूया हे गाणं, तू कोणाला देऊ नको. सो मी बोललो दादा बजेटेड थोडंसं आहे तर तू करशील का तेवढं. मला तर त्याला thank you बोलायचं वाटतं खूप, कारण की या गाण्याला इतका बजेट लागला आहे. कुणाल सरांनी आपलं गाणं केलं आहे, माझ्या आयुष्यातलं पहिलं गाणं जे इतक्या मोठ्या सिंगरने गायलं, ज्यांचं गाणं मी लहानपणापासून ऐकत आलो आहे. म्हणजे त्यांची पण रिॲक्शन असं होतं की तू केलं हे, त्यांनी पण खूप मस्त रिस्पॉन्स दिला या गाण्याला. सो खूप मजा आली. गाणं सुचलं होतं दोन हजार बावीस वगैरेमध्ये हुकलाईन, मग मी आत्ता कंप्लीट केलं जेव्हा हुकलाईनचं हुकलाईनवरूनच अप्रुव्हल आलं होतं की आपण हे कंप्लीट करूया गाणं. मग खुलेआम इश्क हे गाणं कसं असावं, मग ह्याच्या त्या हुकलाईनमध्येच पूर्ण कन्सेप्ट आहे की तुझ्या माझ्या प्रीतीची चर्चा झाली गावात, खुलेआम इश्क झालं, तर त्या एका लाईनमध्येच पूर्ण कन्सेप्ट होता. तर त्याच्या आजूबाजूलाच ठेवून आम्हाला करायचं होतं. आणि मला गावरान गाणं मला गावरान गाणं पण लिहायला मजा येते. मी लिहितो सगळीच गाणी, पण गावरानमध्ये मला पण माझं आवडतं आहे की ते गावरान मला पण खूप लवकर जमतं आणि कॅची वाटतं मला हे करायला. सो मजा आली मला हे करायला ते.
नक्कीच आता त्यांनी सांगितलं की गावरान गाणी आता अ, पुढच्या वेळेला तुमची कास्टिंग पक्कीच आहे. सो मगासपासून नाव ऐकतोय दोघांच्या तोंडून अ, तुमचं काय सांगाल, कसं वाटतंय? आणि प्रोड्युसर आहात तुम्ही, सो सगळं डोलारा तुमच्या डोक्यावरती असतं, तर काय सांगाल या गाण्याची जर्नी आणि कसं होतं?
नाही नाही,
चलते हो, ऐसा बोलतो.
जर माझ्यासोबत ही टीम असली आणि माझे ऑलमोस्ट सगळे गाणी सोनालीनीच केलेत माझे माझ्या चॅनलने आणि केवल, राईट, हे माझे बेस आहेत. जर हे माझे असेल तर मला ऑडिओमध्ये काहीच टेन्शन नाही. ओके. आणि त्याच्यानंतर विशाल आणि बनीसोबत हा माझा तिसरा सॉन्ग आहे आणि आमचा अजून एक टार्गेट चालू आहे. जर ते कम्प्लीट झालं तर आम्ही ते पण एक अचिव्हमेंट यावर्षी कम्प्लीट करू आणि पब्लिश करू सगळ्यांना.
म्हणजे पुढची पुढच्या गाण्याची सुद्धा कास्टिंग झालेली आहे तुमची.
अं, तसंच काहीतरी,
अ, तुम्ही तीन गाण्यात यांना कास्ट केलं होतं, अ, काही त्रास वगैरे देणं यांचं चालू असतं का?
राईट. मी शायद दिलं असेल, पण त्या दोघांनी कधीच मला दिलं नाही त्रास.
काय त्रास त्रास आम्ही एकमेकांना देतच नाही.
अच्छा, सो गाणं वाजत आहे, सो मला गाण्याचा एक हुक स्टेप लागणार आहे आणि सोनालीचा आवाज.
ओके. तुझ्या माझ्या गेले तुझ्या माझ्या फिरतीची चर्चा झाली गावात, खुलेआम इश्क झाला र, खुलेआम इश्क झाला र. Thank you so much आमच्या गाण्याला इतकं प्रेम देत आहे.
मनापासून धन्यवाद आणि स्टार मीडिया मराठीचं खूप खूप मनापासून आभार, धन्यवाद की त्यांनी आमच्या गाण्याला एवढं चार चांद लावण्यासाठी इथं आलेत, आमच्याबरोबर गप्पा मारल्यात.
आभार.
खूप छान वाटलं स्टार मीडिया मराठी बरोबर बोलून.
असंच प्रेम असू दे.
असंच प्रेम राहू द्या. चुम्मा.
<laughs>